आपण आज या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तर काय म्हणणं आहे आपलं?
जे अंतरवाली सराटीमध्ये ते मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील 16 तारखेपासून दिनांक मध्यरात्रीपासून उपोषण.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मनोजदादा जरांगे यांनी जे भूमिका घेतलेली आहे त्यांच्या पाठीशी संपूर्ण मराठा समाज, महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही जरी राजकारणी जरी असलो तरी बी राजकारणामध्ये विरोधी पक्ष असेल या सत्ताधारी पक्ष असेल, हे सगळ्यांनीच मराठा समाजाचा फक्त उपयोग घेतलेला आहे. आजपर्यंत मराठा समाजाला न्याय देण्याचं काम आजपर्यंत कोणी केलेले नाही. खऱ्या अर्थानं मागील 30 ते 35 वर्षापासून मी वयाच्या 15व्या वर्षापासून मी चळवळीमध्ये काम करत असतो. आज माझं जवळपास